नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, या घरकुल योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे जमा करण्यासाठी शासनाने 60 कोटी रुपये निधी शासन निर्णय निर्गमित करून मंजूर केलेला आहे. तर मित्रो, हा 60 कोटी रुपये निधी कोणत्या घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी मंजूर केलेला आहे, या संदर्भातील शासन निर्णय नेमका काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सन 2023-24 व सन 2024-25 मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. तर मित्र हो, आपल्या लक्षात आलेला असेल की यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्या लाभार्थ्यांना जर घरकुल मंजूर झालेला असेल, मग ते 2023-24 मध्ये असू दे किंवा 24-25 मध्ये असू दे, त्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचे पैसे जमा करण्यासाठी हा निधी मंजूर केलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सन 2023-24 व 24-25 मध्ये संदर्भ दिन क्रमांक 1 ते 48 येथील शासन निर्णयान्वये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे एकूण रुपये 60 कोटी फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, या ठिकाणी खाली तक्ता देखील देण्यात आलेला आहे, आपण पाहू शकता सन 2023-24 मधील घरकुलांना वितरित करावयाचा निधी. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर जालना, यवतमाळ, धाराशिव, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, सांगली, त्याचबरोबर जळगाव आणि लातूर. तर 2023-24 मध्ये आपण जर यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल, आपल्याला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर आपल्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. त्यानंतर 2024-25 मध्ये देखील ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे त्यासाठी देखील निधी मंजूर केलेला आहे. त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर अमरावती, कोल्हापूर, गडचिरोली, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नागपूर, परभणी, त्यानंतर बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सोलापूर आणि हिंगोली या जिल्ह्यांसाठी 2024-25 मधील लाभार्थ्यांसाठी हा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपण जर यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत पात्र असाल, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल आणि अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुलचे पैसे जमा झालेले नसतील तर अशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचे पैसे जमा करण्यासाठी शासनाने हा 60 कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे.
आता मित्र हो, शासनाने निधी तर मंजूर केलेला आहे, पण पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा निधी नेमका कधी वितरित केला जातोय हे मात्र पाहावं लागणार आहे. आता हा निधी जो आहे तो पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर वितरित केला जावा एवढीच विनंती. तर यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्र हो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, दिलासादायक अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.